नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल आपली धावपळीची लाईफस्टाईल, चुकीचा आहार यामुळे अगदी लहान मुलांपासून सर्वांनाच पित्ताचा त्रास जाणवतोय. तर हे पित्त नेमकं होतं कशामुळे, मुळापासून त्याचा त्रास बरा करण्यासाठीचा रामबाण घरगुती उपाय अशी सविस्तर माहिती या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हिडिओ सुद्धा सर्वांनी एकदा आवर्जून पहा. पण कायमस्वरूपी जर का आपल्याला हा पित्ताचा त्रास बरा करायचा असेल तर औषधापेक्षाही मी तर म्हणेन की आपला आहार खूप महत्त्वाचा ठरतो. पण त्याबद्दल अनेक शंका आहेत. काहीही खाल्लं तरी पित्त होतच असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. म्हणूनच आजच्या या भागामध्ये पित्त कमी करण्यासाठी काय खावं, काय टाळावं, नेमकी कोणती धान्य, भाज्या, फळं खावीत. कारण पित्त म्हटलं की भूक तर खूप लागत असते, चवीचं खायला आवडतं, पण मसाले सहन होत नाही, त्याच्याने त्रास होतो. तर अगदी रोजच्या भाज्या बनवताना नेमके कोणते मसाले वापरावेत, तसंच पित्त कमी करण्यासाठी अगदी रामबाण, कुठलेही साईड इफेक्ट नसतील, अगदी लहान मुलांपासून स्त्री पुरुष सर्वच जण घेऊ शकतील असं आयुर्वेदिक औषध कोणतं हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत. त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता, पुढे पुढे न पळवता अगदी शेवटपर्यंत पहा, कारण एक शब्द न शब्द यातला महत्त्वाचा आहे. आणि हो, एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे अशाच आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतात. सगळ्यात पहिले काय टाळावं, काय खाऊ नये, तर पित्त हे उष्ण गरम गुणाचं असतं, त्यामुळे त्याच्याशी समान गुणाचे पदार्थ म्हणजे उष्ण गरम असलेले पदार्थ, त्यामध्ये सर्व खडे मसाले, लवंग, मिरी, मोहरी, आलं, लसूण, तर्रीच्या आमटी, चहा, कॉफी, तंबाखू अशा पदार्थांचं सेवन जर का तुम्हाला पित्त, मूळव्याधाचा वगैरे त्रास असेल तर टाळावं. आयुर्वेद शास्त्रामध्ये षड्रस सहा चवी सांगितलेल्या आहेत. मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. यातील आम्ल, लवण आणि कटू म्हणजेच आंबट, खारट आणि तिखट या तीन चवीचे जे पदार्थ आहेत ते पित्त वाढवतात. म्हणजे काय तर आंबट, त्यामध्ये लोणचं, सॉस किंवा सकाळी उपाशीपोटी लिंबू पाणी, अतिशय आंबट असलेलं दही, ताक, आंबवलेले पदार्थ, इडली, डोसा, ढोकळा, जिलेबी किंवा बेकरीचे प्रॉडक्ट्स ते सुद्धा फर्मेंटेशनच्या प्रोसेसनी बनवलेले असतात. पाव, खारी, बिस्किट, केक किंवा जंक फूड मधले सर्व पदार्थ. तसंच लवण म्हणजे खारट, मीठ तर कमी खायचंच आहे आपल्या रोजच्या जेवणात सुद्धा. त्यासोबतच जे पदार्थ बनवताना अतिरिक्त मिठाचा वापर केलेला असतो, म्हणजे त्यामध्ये वेफर्स, कुरकुरे किंवा फरसाण या सर्व जंक फूड जे आहेत तर ते सर्व या कॅटेगरीमध्ये येतात. तिखट ज्यामध्ये जास्त आहे, स्पायसी चायनीज पदार्थ वगैरे, घरी सुद्धा काळा मसाला, तरीच्या आमटी, स्पायसी ग्रेव्हीज वगैरे, मसालेदार ग्रेव्हीज, मिसळ, शिळे अन्न पदार्थ म्हणजे आज बनवलेला पदार्थ उद्या खाणं, मग ते फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल तरी देखील शिळच असतं. स्त्रियांनी तर आवर्जून ही गोष्ट लक्षात ठेवावी. यासोबतच शेंगदाणे, तूर, हरभऱ्याची डाळ, साबुदाणा, पोहे, म्हणजे प्रत्येकाला हे माहिती असतं की आपलं पित्त कशाने वाढतं, तर ते जे पदार्थ आहेत ते नक्की टाळावेत. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की काय खावं, तर पित्त हे उष्ण गरम गुणाचं असतं, तर त्या विरुद्ध गुणाचे पदार्थ म्हणजेच नैसर्गिकतः शीत थंड गुणाचे असे पदार्थ आपल्या आहारामध्ये असले पाहिजेत. त्यासोबतच चवींमध्ये जर का पाहायला गेलं तर सविस्तर सूत्र सांगितलेलं आहे, कषाय तिक्त मधुरा पित्तम अन्येतु कुर्वते, म्हणजेच जे पदार्थ कषाय तुरट, तिक्त म्हणजेच कडू आणि मधुर म्हणजेच गोड चवीचे आहेत, नैसर्गिकतः गोड पाहिजेत, ते पदार्थ पित्त कमी करतात, पित्ताला शांत करतात. तर यामध्ये मधुर गोड चवीचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच खडीसाखर, पत्री खडीसाखर जी ओबडधोबड असते, धागेवाली मिश्री असं ज्याला म्हटलं जातं, ती पित्त आणि उष्णतेसाठी खूप चांगलं औषध सांगितलेली आहे. तर त्याची पावडर करून तुम्ही जे गोड पदार्थ बनवताय किंवा दुधामध्ये वगैरे असं टाकून सुद्धा घेऊ शकता. तसंच पित्ताचं सर्वश्रेष्ठ औषध जे आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे ते म्हणजेच घृत, तूप. पण ते एकतर देशी गाईचं किंवा मग घरी बनवलेलं साजूक तूप असावं, म्हणजे मग ते कोलेस्टेरॉल वगैरे वाढवणार नाही. ऑनलाईन पण तुम्ही घेऊ शकता कशाही पद्धतीने, म्हणजे तुम्ही पोळीला लावून, भातावर वगैरे, किंवा मग रात्री झोपताना एक कपभर असं जरा कोमट असेल असं दूध, त्यामध्ये पाव चमचा सुंठ पावडर जी पाचक असते, त्यामुळे दुधाचं पचन चांगल्या प्रकारे होतं, आणि त्यामध्ये एक चमचा तूप असं घेतलं तर त्याच्याने पोट सुद्धा चांगल्या प्रकारे साफ व्हायला मदत होते आणि त्याच्याने जे दूषित पित्त आहे ते सुद्धा शरीराबाहेर पडतं. मी सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी कपभर थोडंसं कोमट पाणी आणि त्यामध्ये एक चमचा तूप अशा कुठल्याही पद्धतीने घेऊ शकता. तुपाचा समावेश आहारामध्ये जर का तुम्ही सुरू केला तर तुमचं पोटही त्याच्याने शांत राहतं, डोकं शांत राहतं, राग, चिडचिड हे सुद्धा नक्कीच कमी व्हायला मदत होते. महत्त्वाचं म्हणजे ताजं घरी बनवलेलं, फार काळ फ्रीजमध्ये न ठेवलेलं लोणी, म्हणजे बाजारातलं बटर नाही, त्यामध्ये मीठ जास्त असतं तर त्याच्याने पित्ताचा त्रास वाढू शकतो. तर घरचं बनवलेलं लोणी असेल, ताक थोड्या प्रमाणामध्ये दुपारच्या वेळेला, आणि त्यामध्ये सुद्धा मगाशी पाहिलेल्याप्रमाणे खडीसाखर जर का मिक्स करून घेतली तर अजून जास्त चांगला फायदा होतो. त्यासोबत कषाय म्हणजे तुरट चवीचा आवळा, ताज्या आवळ्याचा रस मिळाला तर उत्तम, किंवा मग आवळा कॅन्डी, मोरावळा ऑनलाईन पण तुम्ही घेऊ शकता. सकाळी उपाशी पोटी म्हणजे दिवसाची सुरुवात जर का तुम्ही हे खाऊन केली तर पुन्हा दिवसभर तुम्हाला पित्त, आम्लपित्त यासारखे त्रास होणार नाहीत. त्याशिवाय केसांच्या समस्या या पित्ताचा त्रास असला की खूपच कॉमन असतात. केस गळणं, अवेळी पांढरे होणं, त्या सुद्धा कमी व्हायला लागतात. म्हणजे सब्जा बी एक चमचाभर, ते सुद्धा ऑनलाईन सहज तुम्हाला मिळून जातील किंवा किराणा दुकानामध्ये वगैरे पण तिथे थोडेसे भेसळ त्यामध्ये असू शकते, तर ऑनलाईन घ्या, ते चांगले स्वच्छ आहेत याची खात्री करा. ते एक चमचाभर एक अर्धा एक ग्लास पाण्यामध्ये पंधरा वीस मिनिटांसाठी भिजत घाला, चांगले फुलतात. नंतर मग ते कोकम सरबत म्हणजे उन्हाळ्यामध्ये वगैरे सरबतात किंवा मग ताक पिताय तर त्यामध्ये किंवा साध्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पाचवं महत्वाचं म्हणजेच काळे मनुका, दहा ते पंधरा काळे मनुका एक तासभर गरम पाण्यामध्ये भिजू घाला आणि रात्री जेवण झाल्यानंतर झोपताना ते बिया सकट व्यवस्थित चावून खा. याच्यामुळे सुद्धा पोट साफ व्हायला, शरीरातील पित्त उष्णता कमी व्हायला सुद्धा चांगली. धान्यांमध्ये गहू, ज्वारी, जुने तांदूळ, डाळींमध्ये मूग, हिरवे मूग, ते पचायला हलके असतात, पित्त सुद्धा कमी करतात, प्रोटीन्स त्यामध्ये भरपूर असतात. तर त्यामध्ये थोडीशी तुम्ही कधीतरी मसूरची डाळ सुद्धा चवीसाठी म्हणून मिक्स करू शकता, परंतु तूर आणि हरभरा या पित्त जास्त वाढवतात, त्यामुळे त्या टाळाव्यात. भाज्यांमध्ये आवर्जून कारलं, दुधी भोपळा, पडवळ, भेंडी, राजगिरा, तांदूळसा, कोथिंबीर, पुदिना यांचा समावेश करावा. मेथी, शेपू आणि शेवगा या उष्ण गुणाच्या असतात, त्यामुळे त्या टाळाव्यात. फळांमध्ये सुद्धा आंबट फळं टाळावीत आणि जास्तीत जास्त अल्कलाईन फ्रुट्स म्हणजे जी गोड फळं आहेत, केळी, सफरचंद, डाळिंब, नारळ, पेरू, ज्या म्हणजे कलिंगड सीझननुसार जी जी तुम्हाला तुमच्या भागामध्ये अवेलेबल होत आहेत, गोड चवीची आहेत, ती आवर्जून खावीत. दुपारच्या वेळेला शक्यतो खा. ड्रायफ्रुट्समध्ये सुद्धा काजू आणि पिस्ता हे गरम गुणाचे आहेत तर ते टाळावेत. त्याऐवजी इतर सर्व तुम्ही बदाम, मनुके, अंजीर, खारी, खजूर हे आवर्जून. रोजच्या भाज्या बनवताना त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, शेंगदाण्याचं कूट, गरम मसाला, काळा मसाला हे कमीत कमी वापरावं. तर त्याऐवजी धणे आणि जिरे हे दोन्ही पित्त कमी करतात, त्यामुळे ते थोडेसे भाजून घरच्या घरी त्याची पूड करून ते वापरू शकता. कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण हे सुद्धा दोन्ही पित्त कमी करतं, त्यामुळे ते जास्तीत जास्त वापरावं. कधीतरी आठवडा पंधरा दिवसातून एकदा तुम्ही कांदा टोमॅटोची प्युरी सुद्धा भाज्यांसाठी वापरू शकता. दिवसभराचा diet plan कसा असावा, तर उपाशी पोटी तुम्ही रात्रभर भिजवलेले चार बदाम किंवा अंजीर आणि आवळा कॅन्डी, आवळ्याचा रस असं खाऊन जर का दिवसाची सुरुवात केली तर अतिउत्तम. त्यानंतर आठ नऊच्या सुमारास ताजा पौष्टिक घरी बनवलेला नाश्ता, त्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारे दही, सॉस किंवा कुठलंही आंबट लोणचं, पापड यांचा समावेश अजिबातच करू नका त्याच्या. किंवा चहा कॉफी सुद्धा सकाळच्या वेळेला उपाशी पोटी तर जर का तुम्ही घेतले तर त्याच्याने पित्ताचा त्रास हा प्रचंड वाढतो. आठ नऊला नाश्ता केला, त्यानंतर दुपारचं जेवण हे बारा जास्तीत जास्त एक पर्यंत झालं पाहिजे. अगदी चांगली भूक लागते तुम्हाला, सवय आहे तर दहा अकराच्या आसपास पोटभर जेवण जरी केलं तरी चालतं.
पुन्हा जेवणाच्या मध्ये जेव्हा तुम्हाला भूक लागेल त्यावेळेला कुठलंही फळ किंवा मगाशी पाहिलेले ड्रायफ्रुट्स या. रात्रीचं जेवण हे सात जास्तीत जास्त आठच्या सुमारास झालं पाहिजे. रात्री खूप उशिरा जेवलात तर त्याच्याने पित्त वाढतं, ऍसिडिटीचा त्रास हा प्रचंड जाणवतो. जेवण आणि झोप यामध्ये किमान दोन तीन तासांचं अंतर हे हवंच. आयुर्वेदिक औषध लहान मुलं आणि स्त्रिया असतील तर त्यांच्यासाठी शतावरी कल्प ऑनलाईन तुम्हाला सहज मिळून जाईल. अगदी लहान मुलांसाठी थोडंसं चॉकलेट फ्लेवर मध्ये वगैरे सुद्धा मिळतो, तर त्यांच्यासाठी अर्धा चमचा, स्त्रियांसाठी एक चमचा, पाव चमचा सुंठ पावडर, सुंठ आवर्जून घाला, ती दुधाचं पचन करण्यासाठी तुम्हाला मदत करेल. कारण हे आपल्याला एक कपभर गरम दुधामध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचं ॲब्सॉर्प्शन आणि फायदा चांगल्या प्रकारे होतो. पुरुषांसाठी अर्धा चमचा शतावरी चूर्ण आणि अर्धा चमचा अश्वगंधा चूर्ण, तर हे सुद्धा मगाशी सांगितल्याप्रमाणे सुंठ आणि दुधामध्ये मिक्स करून रात्री झोपताना घेतलं तर त्याच्याने झोप सुद्धा तुम्हाला शांत लागेल. अगदी रेग्युलर तुम्ही रोजच्या रोज घेऊ शकता, कुठलेही साईड इफेक्ट वगैरे याचे अजिबात हो. नक्की पित्तासाठी हा आहार जो आहे तो फॉलो करा. तुमचा त्रास जो आहे तो कुठल्याही औषध ट्रीटमेंट शिवायच आटोक्यात येईल. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कुठल्याही औषधाशिवाय सर्वांना निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा कायम प्रयत्न असतो, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि काही शंका प्रतिक्रिया असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि अजून असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून अगदी मोफतपणे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.